नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सूर्याचे कुंभ राशीतील भ्रमण दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मासिक राशी भविष्य याच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण सिंह, कन्या, तूळ व वृश्चिक या राशींना या राशी भ्रमणाची, कुंभ राशीतील सूर्याच्या राशी भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. अर्थात या राशींचे राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण सिंह राशीला या सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. सिंह राशीच्या हे सूर्यभ्रमण सप्तम स्थानातून होणार आहे. अर्थात सातव्या स्थानातील हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे राहील. अर्थात या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये मंगळ ग्रह सिंह राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या कालावधीमध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. तसेच भावंडाचे सहकार्य, मित्रांचे सहकार्य या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना चांगले लाभेल. सिंह राशीच्या व्यक्तींचा या दरम्यान आत्मविश्वास, उत्साह वाढेल. त्याचप्रमाणे व्यापार व्यवसायासाठी सुद्धा हा कालावधी सिंह राशीसाठी अनुकूल परिणाम देणार राहील. नोकरी व्यवसायासाठी सुद्धा हा कालावधी अनुकूल परिणाम देणार राहील. अर्थात या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील, परंतु वैवाहिक जीवनासाठी व भागीदारीतील व्यवसायासाठी हा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींना थोडासा प्रतिकूल राहील. त्याचप्रमाणे हा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, वाहन खरेदी तसेच जमिनीची देवाणघेवाण करण्यासाठी हा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींना चांगला अनुकूल राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना दशम स्थानातील मार्गी गृह चतुर्थस्थानावर दृष्टी टाकत असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य, कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सुद्धा चांगले राहील. एकंदर सर्व बाबींचा विचार करता हे सूर्यभ्रमण सिंह राशीसाठी मध्यम शुभ फलदायी राहील. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी दिनांक वीस फेब्रुवारी, दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक एक, दोन, दहा व अकरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस सिंह राशीसाठी प्रतिकूल आहेत. अर्थात या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहतील.
यानंतर आपण कन्या राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कन्या राशीच्या सहाव्या स्थानातून षष्ठ स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार आहे. त्यामुळे हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा चांगले यश लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींची रोगमुक्ती होईल, आरोग्यात सुधारणा होईल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना परदेश यात्रेसाठी सुद्धा हे सूर्यभ्रमण अनुकूल परिणाम देणारे राहील. त्याचप्रमाणे हे सूर्यभ्रमण कन्या राशीच्या व्यक्तींना कर्जमुक्ती देणारे राहील. त्याचप्रमाणे हे सूर्यभ्रमण कन्या राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारे राहील. संतती योगासाठी सुद्धा शुभ वार्ता देणारे राहील. कन्या राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालावधी शिक्षण क्षेत्रात चांगले यश देणारा आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींच्या या दरम्यान दशम व लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढेल, पराक्रम वाढेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य चांगले लाभेल, मित्रांचे सहकार्य चांगले लाभेल. तसेच कन्या राशीचा राशीस्वामी ग्रह बुध हा सुद्धा कन्या राशीच्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर सप्तम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना या दरम्यान विवाह योगासाठी सुद्धा हा कालावधी वैवाहिक सौख्यासाठी तसेच विवाह योगासाठी हा कालावधी अनुकूल कालावधी राहील. त्याचप्रमाणे कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासामध्ये सुद्धा वाढ झाल्याचे या दरम्यान पाहावयास मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तींना मान सन्मान मिळेल. या दरम्यान नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. व्यापार व नोकरीमधून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. अचानक धनलाभाचे योग सुद्धा या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना येतील. एकंदर सर्व बाबींचा विचार करता हे सूर्याचे भ्रमण, सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी दिनांक तेरा, चौदा, दिनांक तेवीस, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक तीन, चार, बारा, तेरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस कन्या राशीसाठी प्रतिकूल राहणार आहेत. या दिवसाव्यतिरिक्त सर्व दिवस कन्या राशीसाठी या महिन्यातील शुभ परिणाम देणारे राहतील. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. यानंतर आपण तूळ राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. तूळ राशीच्या पंचम स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार असल्यामुळे हे सूर्यभ्रमण तूळ राशीसाठी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींचा हे सूर्यभ्रमण आत्मविश्वास वाढवेल, तसेच तूळ राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये या दरम्यान सुधारणा होईल. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान शेअर मार्केट तसेच सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून सुद्धा चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे हा कालावधी तूळ राशीच्या व्यक्तींना संतती योगासाठी तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले परिणाम देणारा राहील, तसेच संतती योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा चांगली संधी येईल. त्याचप्रमाणे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींचा मान सन्मान वाढेल, आत्मविश्वास वाढेल. तूळ राशीच्या राशीस्वामीचे शुक्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण, उच्च राशीतील भ्रमण तूळ राशीसाठी चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे ठरेल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारे राहील. नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती देणारे राहील. परंतु षष्ठ स्थानातील हे राशीस्वामीचे भ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोडीशी चिंता निर्माण करणार राहील. अर्थात या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना वाहन खरेदी, प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी सुद्धा हा कालावधी तूळ राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहील. अर्थात या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींनी दिनांक पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारी, दिनांक पंचवीस, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिनांक पाच व सहा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस तूळ राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. अर्थात दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवशी तूळ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करण्यास हरकत नाही. अर्थात इतर सर्व दिवस तूळ राशीच्या व्यक्तींना अनुकूल व मध्यम शुभ फलदायी राहतील. यानंतर आपण वृश्चिक राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. वृश्चिक राशीच्या चतुर्थस्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार आहे. हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी मध्यम अशुभ परिणाम देणारे राहील. अर्थात हे चतुर्थ स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा तक्रारी जाणवतील. अर्थात वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या दरम्यान वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागेल. चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याची काळजी निर्माण करणार करणारे राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना गुरुग्रह मार्गी स्थितीत सप्तम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा हे भ्रमण शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु अष्टम स्थानातील मंगळाचे भ्रमण व चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या दरम्यान मानसिक त्रास व कटकटींना सामोरे जावे लागणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास सुद्धा थोडासा कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. परंतु या दरम्यान गुरुग्रह वृश्चिक राशीच्या चतुर्थाच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना वाहन, प्रॉपर्टी, जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी शुभ कालावधी राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा होतील. परंतु चतुर्थ स्थानात शनीबरोबर सूर्य असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना थोड्याशा कौटुंबिक कलहाला सामोरे जावे लागेल. एकंदर सर्व बाबीचा विचार करता हे सूर्यभ्रमण वृश्चिक राशीसाठी शुभ व अशुभ असे मध्यम परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी दिनांक अठरा, एकोणीस, दिनांक सत्तावीस, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत व दिनांक सात, आठ व नऊ मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस वृश्चिक राशीसाठी अनुकूल दिवस नाहीत, अर्थात हे दिवस वृश्चिक राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत व वरील दिवसाव्यतिरिक्त अर्थात दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या वरील दिवसाव्यतिरिक्त दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. सर्व दिवस वृश्चिक राशीसाठी मध्यम शुभ फलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.